साठवणीचं नियोजन या विषयावरती मार्गदर्शन करणार आहोत. त्याआधी हवामानाचा अंदाज आज आम्ही आमच्या यूट्यूबवरती White Gold Trust ला टाकलेला आहे. हवामानाचा अंदाज असा आहे, शनिवारी सोमवारी कुठे किती पाऊस. पूर्व विदर्भाच्या तीन चार ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. शनिवारी पूर्व विदर्भामध्ये काही ठिकाणी ढग अपेक्षित आहे आणि पुढील आठवड्यापर्यंत काही ढग असल्याची शक्यता नाकारता येत नाही. हा हवामानाचा अंदाज दिलेला आहे. याच्यामध्ये एकच मी सांगेल की ज्यांचे कोणाचे रबीचे पिकं म्हणजे हरभरा तर निघालेलाच आहे, गहू काढायचे असतील तर लोकांनी गहू वगैरे काढून घ्यावेत, गंजा मारून ठेवाव्यात आणि तसेच बाकीची जी पिकं लावलेली आहेत उन्हाळी त्याचं नियोजन सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे करावं, जेणेकरून आपल्या पिकांना या हवामानाचा त्रास होणार नाही. तरी आता आपण पुढे बघणार आहोत हळद अद्रक बेणे निवड. हे जेव्हा अद्रक आणि हळद जेव्हा काढल्या जाते शेतातून त्यावेळेस हे अशी स्वच्छ केल्या जाते. अशी स्वच्छ केल्यानंतरच तिची साठवण करायला पाहिजे. आता हे अद्रक, आता तुम्हाला ह्या हळदीच्या शेंगा दिसत आहेत आणि हे घेटे दिसत आहेत आणि आता यांनी हे साठवणुकीसाठी हे तयार केलेलं आहे. तसंच हे अद्रकाचं आहे. अद्रक सुद्धा हा स्वच्छ केलेला आहे आणि स्वच्छ करायचं कारण एकच असतं त्याच्या मागचं की त्याच्यामध्ये जी काही माती लागलेली असेल, जी काही त्याला कुठे काढताना जखम झाली असेल, फुटलेला असेल, तुटलेला असेल, तिथे बुरशी लागू नये आणि बुरशी लागून सड लागू नये, एकामुळे बाकीचं पण सडीचं प्रमाण वाढू शकतं. याच्याकरता तुम्हाला बेणं सुद्धा हे स्वच्छ करूनच साठवणूक केली पाहिजे. आता याच्यामध्ये बेणं साठवणूक कशी करायची, हळद काढणीसाठी तयार झालेले क्षेत्र. आता ही हळद कदम म्हणून शेतकरी आहे त्यांची आहे. त्यांनी हे फोटो पाठवले की साहेब मी हळदीचं पाणी तोडून मला पंधरा दिवस झालेले आहे आणि हळदीची अशी परिस्थिती आहे आणि ही हळद जवळपास आपल्या नाही म्हटलं तर छातीप्रमाणे किंवा डोक्या एवढी वाढलेली हळद होती, एकदम चांगली होती. त्याच्यामुळे त्यांनी ही हळद आता त्यांना पंधरा दिवसांनी काढायची आणि याच्यातच ते चांगल्या काही त्यांनी बेड राखलेले की आपल्याला बेणं याचंच काढायचंय. तर हळदीमध्ये सुद्धा ते सांगेल आणि अद्रकामध्ये सुद्धा ते सांगेल की आपल्या शेतामध्ये ज्या बेड आपले चांगले आहेत, पिकाचे सशक्त आहेत, ते बेड तुम्ही बेण्यासाठी राखून ठेवले पाहिजे आणि त्याचंच बेणं तुम्ही काढायला पाहिजे. एकत्र करून काढू नका की जेणेकरून पुढच्या वर्षीचा आपल्याला जो मातृकंद मिळेल तो चांगला मिळेल आणि पुढच्या वर्षी आपण तो मातृकंद लावायला तयार राहू आणि त्याचं आपल्याला पीक सुद्धा चांगलं मिळेल. तर हे असं शेत आहे, फक्त अद्रकाचं शेत आपल्याला मिळू शकलं नाही, पण बेण्याची निवड व काळजी. यावर्षी अद्रक आणि हळद हे दोन्ही कंद पिकं शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरलेले आहे.
यावर्षी अद्रकाचा विषय सांगतो. अद्रकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सड आली होती आणि सड आल्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबरच्या वेळेसच शेतकऱ्यांनी अद्रकी काढून टाकल्यात बऱ्याचशा, म्हणजे जवळपास पन्नास टक्के अद्रकी निघाल्या. त्यावेळेस सुद्धा त्यांना चांगले दर मिळाले. आजही अद्रकीला दर चांगलेच आहेत. हळदीचं तर विचारू नका. हळदीला एक मागच्या आठवड्यात म्हणा किंवा त्याच्या तीन दिवस अगोदर सांगलीचे जे रेट आले होते ते असं समजायचं की सोन्याच्या भावासारखे रेट होते. बेचाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये क्विंटल हळद झालेली होती. आजही हळदीला भाव जे आहेत, कालचाच विषय झालेला आहे, हळदीला भाव कालचे जे सतरा ते वीस हजार रुपये क्विंटलचे आपले हिंगोली वसमत मार्केटचे होते. तर आज आपल्याला जर दिवस चांगले आलेले आहेत आणि यंदा पीक तसं पाहिजे तसं नाही, पुढच्या वरती वाढणार आहे. वाढलं तरी या दोन्ही पिकाला दर चांगलेच मिळणार आहेत. याकरता बेणं हे चांगलं निवडून साठवणूक तुम्हाला करणं गरजेचे आहे. आता अद्रकामध्ये काय होतं, काही शेतकरी काढतात, विकून टाकतात, काही बेण्याला ठेवतात, काही खोडवा म्हणून ठेवतात, त्याला रटुनिंग म्हणतो आपण. ठीक आहे, रटुनिंग हळद अद्रकच ठेवू शकतो आपण, हळद ठेवू शकत नाही. हळदीला फक्त या वर्षीची हळद आपण पुढच्या वर्षी विकू शकतो. पण अद्रकामध्ये रटुनिंग जरी ठेवलं तुम्ही तरी त्याचा फायदा असा आहे तुम्हाला शेतकऱ्यांना की त्या रटुनिंग क्रॉपमध्ये जेव्हा अद्रकाला कोंब फुटायला लागतात आणि आपण मेच्या शेवटी पाणी पासून पाणी द्यायला लागतो, त्यावेळेस तुम्ही त्याच्या बेडच्या बाजूला कुठलं तरी चांगलं एक लवकर येणारं पीक घेऊ शकता. जनरली लोक याच्यामध्ये स्वीटकॉर्न मका घेतात आणि त्या मक्याला कुठलेही फक्त बियाण्याचाच खर्च आहे, पाण्याचा खर्च नाही किंवा खताचा खर्च नाही. फवारणी काय करायची असली तेवढी फवारणी, बाकी ते पीक खूप चांगलं येतं. अद्रकामध्ये तसं करू शकता. ज्यांच्याकडे अद्रकीचं बेणं चांगलं राहिलं असेल अशा शेतकऱ्यांनी अद्रकीचं बेणं साठवताना कुठलाही निष्काळजीपणा करू नका. निष्काळजीपणा करू नका म्हणजे जेव्हा अद्रक तुमची काढायला येणार, बेण्यासाठी ठेवायला येणार, त्यावेळेस ती अद्रक पूर्ण थोडासा मजूर लागला तर चालेल, पण ती स्वच्छ करा आणि त्यातलं सडकं जे बेणं असेल ते बाजूला काढा, तर ते अद्रकीचं बेणं पुढच्या वर्षी तुम्हाला चांगलं मिळेल. आता बेणं काढण्याचा अजून पंधरा दिवसाचा अवधी आहे. हळदीमध्ये पाणी बंद केलेलं आहे बऱ्याच ठिकाणी, जवळपास सगळीकडे हळदीमध्ये पाणी बंद केलेलं आहे. जेथे हळद हिरवी असेल तर कंद चांगला पडण्याकरता इथिपॉनची फवारणी करा. का देतो इथिपॉनची फवारणी इथे? जर याच्या व्यतिरिक्त इथिपियॉननी जे काही अन्नरस आहे तो अन्नरस खाली जातो. अन्नरस खाली गेला म्हणजे कंद पोसायला लागतात, ट्यूबर पोसायला लागतात. तसेच जर तुम्हाला इथिपियॉन जर मिळत नसेल तर तुम्ही प्रोफिको नावाचं जे बुरशीनाशकच आहे, पण ते सुद्धा हेच काम करतं, तुम्ही ते मारा. जेवढं पानातला रस आहे तो तेवढा खाली उतरेल आणि खालीतला गड्डा आणि शेंग हे बनायला लागेल. बेणं साठवल्यानंतर दीड ते दोन महिन्यांनी आपण लागवडीस घेतो. बेणं साठवल्यानंतर त्याला सुप्त अवस्था यायला दीड ते दोन महिने लागतात. त्या हिशोबाने आपण हे बेणं साठवलं पाहिजे, कारण बेणं साठवणं हे सुद्धा एक कलाच आहे. पण काही ठिकाणी मी पुढे सांगणार तुम्हाला की बेणं साठवण्याची शेतकरी पाहिजे तेवढी हळदीमध्ये काळजी घेत नाही, अद्रकामध्ये काळजी घेतात. कारण हळदीमध्ये बेणे साठवण्याचे जे प्रकार आहेत ते एवढे व्यवस्थित आहेत, तसं सहसा आपल्या भागात कोणीही तशी बेणे साठवण हळदीमध्ये कोणीच करत नाही. अद्रकामध्ये जे जर त्यांना सांगितलं त्याप्रमाणे करतात. अद्रकाचे लोक व्यवस्थित बेणं साठवतात. फक्त माझी एकच सगळ्या दोन्ही शेतकऱ्यांना विनंती अशी आहे की बेणं साठवताना बेणं स्वच्छ धुवून घ्या, निवडून घ्या, निपोक बेणं साठवा दोन्हीही पिकामध्ये. बेणं घ्यायची काय, बेणे साठवताना थंड व कोरड्या जागी ठेवावे. थंड व कोरडी जागा म्हणजे काय, तिथं ऊन वारा पाऊस लागायला नको आणि थंड राहिलं पाहिजे. म्हणजे चारी बाजूनी आपल्या ज्या भिंती असतात ह्या धाब्यासारख्या भिंती किंवा उष्णतेची लाट तिच्यावरती त्या भिंतीवरती जास्त येऊ नये अशी जागा म्हणजे थंड आणि कोरडी. टिनाची जर वस्त्री असेल किंवा टिनाचं जर छत असेल तर अशा ठिकाणी अद्रकीचं तरी तुम्ही बेणं साठवू नका. हळदीच्या बेणं कसं साठवायचं ते तुम्हाला मी सांगतो, पण अद्रका करता तुम्हाला बेणं साठवताना चांगल्या खोलीमध्ये जिथे हवा येईल, चारी बाजूनी खिडक्या असतील अशा ठिकाणी साठवा. खाली जमिनीवर साठवताना तुरटी, तुरटीचा भुगा टाका, कडुलिंबाच्या डहाळ्या टाका, जेणेकरून हळदीला एक अँटी फंगल ट्रीटमेंट केल्यासारखी होईल. अद्रकीला तसंच होईल. अद्रक साठवताना आणि दोन्ही गोष्टी साठवताना हे टाकायच्या अगोदर जर आपण वाळूची रोळी जर टाकली तर ते अतिउत्तम. रोळी का जमिनीवरती डायरेक्ट टाकू नका. जमिनीवर टाकल्यानंतर याच्यामधली ओल जर खाली गेली मातीमध्ये, तिथे तुम्हाला बुरशी लागायची सगळ्यात मोठी भीती आहे. मग काय करायचं, रोळी टाकायची. रोळी टाकल्यानंतर तिचा चांगला एक चार एक बोटाचा थर टाका रोळीचा, थंड करा तिला. थंड केल्यानंतर मग तुरटी आणि कडुलिंबाच्या डहाळ्या टाका आणि त्याच्यावरती बेणं टाकायला सुरुवात करा. जागा हवेशीर असली पाहिजे. बेणे साठवण्यात बुरशीनाशकाची प्रक्रिया करून साठवणूक करावी. ती प्रक्रिया काय करायची तुम्हाला सांगतो. बेणे, हळदीचे बेणे दोन प्रकारे साठवले जाते, एक खड्डा करून आणि दुसरं हवेशीर खोली, आणि तिसरी इतकी रूढ पद्धत आहे, की शेतकरी बेणं तर साठवतो पण त्याला महत्व देत नाही. मग जेवढं निघालं तेवढं निघालं, बाकीचं बघू काय करायचंय. तर ते बेणे साठवल्यावर मातीचा लेप लावून त्यावर शेणाचा लेप लावा. आता तिसरी पद्धत जी आहे ती विचारल्या गेली, एखादं लिंबाचं झाड, आंब्याचं झाड जर असेल त्या ठिकाणी पूर्णपणे ढीग लावला जातो, खाली काही तिची व्यवस्था केली जाते, फक्त झाडून घेतलं जाते आणि तिथं हळदीचं बेणं लावून टाकतात. आणि त्या ठिकाणी हळदीचं बेणं लावलं की फक्त त्यांना एक माहिती आहे की याला बाबा मोकळं ठेवता येत नाही. जसं आपण अद्रकाच्या याला सांगतो की त्याच्यावरती पालापाचोळा आणि गोण्या टाका पाण्याच्या, तसं हळदीच्या बेण्याला करता येत नाही. हळदीच्या बेण्याला काहीतरी शेण मातीने लिपावं लागतं, तसं मामूली लिपतात आणि बेणं ठेवून घेतात. अशी एक ही रूढ पद्धत आहे. काही ठिकाणी तर हे सुद्धा करत नाही, मी ते सुद्धा पाहिलेलं आहे. पण ते आपलं पीक आहे, पिकाच्या मातृ कंदाची जर जेवढी चांगली तुम्ही काळजी घ्याल तेवढं तुम्हाला तो कंद पुढे तुम्हाला चांगला उत्पन्न देईल. म्हणून बेणं साठवताना खूप चांगली काळजी घेणं खूप गरजेचे आहे. बेणं साठवल्यानंतर हळदीमध्ये, तुम्हाला अद्रकाचं नंतर सांगतो, हळदीमध्ये बेणं एकदा साठवलं त्याला थोडीशी मदत पोकळी करण्याकरता पाईप टाका की जेणेकरून हवा जाईल, कुंद होणार नाही. त्यानंतर मातीचा आणि शेणाचा पूर्ण असा हे करा, गिलावा म्हणतो त्याला, तो करा आणि त्याने बेणं असं लिपून द्या. म्हणजे त्या बेण्यामध्ये सुप्त अवस्था चांगल्या प्रकारे तुम्हाला दिसून येईल, चांगली होईल. फक्त हवा गेली पाहिजे. लिपणं जर तुमचं खूप एअरटाईट सारखं झालं, हवा जाणार नाही, बेणं आतमध्ये तुमचं बेकार होऊ शकतं. मग अशा वेळेस गंजी पाहून पीव्हीसी पाईपाचे जर आपण ठिकठिकाणी जर असे पाईप आतमध्ये टाकले तर त्याच्यामध्ये हवा जाईल आणि बेण्याला हवा मिळेल. त्यानंतर अद्रकाचं बेणं साठवताना मी सांगितलेलं, बेणं काढल्यानंतर स्वच्छ बेणे बा बेण्या बाजूला करा पूर्णपणे. बेणे साठवताना तीन ते बेणं साठवताना पूर्ण अद्रकीचा पंजा घेऊ नका. विकताना तुम्ही तसंच विकता, पण स्वतः जर साठवायचं असेल तर पूर्ण पंजा घेऊ नका. बेणं त्याला साडेतीन ते चार सेंटीमीटरचे किंवा अडी अडी साडेतीन ते चार सेंटीमीटर किंवा ती अडीच ते तीन सेंटीमीटरचे तुम्ही त्याचे बारीक असे छोटे छोटे तुकडे करा किंवा असे त्याचे कंद करा आणि तसं तुम्ही साठवा. त्याच्यामध्ये काय होईल, जेव्हा तुम्ही ते बेणा तोडायला लागाल त्याच्या मधात जी अद्रकीचं कसं असतं असं बिलकुल एकमेकात घट्ट असतात एकमेकाचे पंजा मध्ये माती असेल, कुठे लागलेलं असेल, कुठे अळीने डॅमेज केलं असेल, जेव्हा तुम्ही असं मोकळं कराल तेव्हा बेणं तुमचं स्वच्छ होईल.
बेणं निवडता निवडताना मी तर प्रत्येक शेतकऱ्याला विनंती करेल, विनंती शब्द मी बार बार वापरतोय की बेणं निवडताना शेत मालकांनी स्वतः हजर राहिलं पाहिजे. कोणालाही उक्त देऊन अंगावर देऊन बेण्याची निवड करा, मजुराला देऊन तसं करू नका. त्यांना त्यांचं काम निपटायचं असते, ते काम निपटायचं म्हणून मग ते कसे करतात तसं स्वतः हजर राहा. बेण्याची थप्पी जास्तीत जास्त अद्रकीमध्ये तीन ते चार फुटापेक्षा मोठी लावू नका. जास्त उंच जर लावली तर एखाद्या वेळेस जर तिथे पाण्याचा अंश असेल तर तो किचकी होईल आणि तिथे बेणं सडायला लागेल. आणि बेण्यावरती पूर्णपणे चांगला लिंबाचा पाला, कडू लिंबाचा पाला चांगल्यापैकी झाका, किंवा जर अद्रकीचा पाला असेल तर अद्रकीचा पालाही झाकू शकता, काही प्रश्न नाहीये. त्याच्यानंतर बारदाना हा ओला करून बेणं झाकायचा आहे. हा बारदाना ओला करताना हा जर बारदाना ओला जेव्हा कराल तेव्हा ट्रायकोबुश डीएक्सचं पाणी तयार करा आणि त्या पाण्यात डुबवून हा बारदाना ओला करा आणि बारदाना हा चारी बाजूनी झाकला पाहिजे, कंद कुठेही उघडा राहायला नको. त्यानंतर काय करायचं आहे, जसं हे ठरवून घ्यायचं, स्प्रे पंपामध्ये पाणी भरायचं, पाणी भरताना सरळ ट्रायकोबुशचं पाणी तयार करा आणि दर आठ ते दहा दिवसांनी एक मा मायक्रो स्प्रे मारा. कशावरती? अद्रकाच्या बेण्यावरती, हळदीवरती नाही. नाहीतर सर तुम्ही फवारा मारा सांगितला, ते मातीचा लेप दिला का नाही, हे फक्त अद्रकाचं सांगतो. मामूली पोतं ओलं झालं, कोरडं झालं नाही पाहिजे अशा स्प्रे करा. जास्त दाट पण स्प्रे करू नका, मोठा पण स्प्रे करू नका. पण जर तो तुम्ही ट्रायकोबुश डीएक्सचा केला तर तिथे अँटीफंगल ऍक्टिव्हिटी राहील आणि बेणं तुमचं सडणार नाही. मग याच्यामध्ये आता तुम्हाला सांगितलं होतं आधी, बेण्याची प्रक्रिया करूनच बेणं साठवणूक करा. बेण्याची प्रक्रिया करूनच बेणं साठवणूक करा. बऱ्याचशा ठिकाणी असं शेतकरी करत नाही, पण हे करणं तुम्हाला गरजेचं आहे, कारण याच्यावरती तुमचं पुढचं पीक निर्भर आहे. पुढचं पीक जेव्हा निर्भर असेल तर तुम्हाला बियाण्याची काळजी घेतलीच पाहिजे. मग बियाण्याची काळजी घ्यायची तर इथं बियाणं म्हणजे काय, बेन आहे. मग याची काळजी घ्यायची असेल तर काय करायला पाहिजे? स्वच्छ करून बेणे प्रक्रिया करावी. बेणे प्रक्रिया करताना शंभर लिटर पाण्यात पिक्सल तीनशे ग्रॅम किंवा टायकोबुश पन्नास पाचशे ग्रॅम, कुठले कीटकनाशक टाकायची गरज नाही. एकतर पिक्सल घ्या किंवा ट्रायकोबुश घ्या.
मी तर सरळ सांगेल तुम्हाला की तुम्ही ट्रायकोबूस्ट डीएक्स घ्या. पाचशे ग्रॅम शंभर लिटर पाण्यात टाकायचं एका वेळेस. जेव्हा तुम्ही पाणी कराल ट्रायकोबूस्ट डीएक्सचं, जेव्हा तुम्ही पाचशे ग्रॅमचं पाणी कराल शंभर लिटरचं, तर याच्यामध्ये क्रेटमध्ये बेणं टाकायचं, बेणं एक दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचं, मग काढायचं, त्याला सुकू द्यायचं आणि मग ते साठवायचं. तर जवळपास शंभर लिटर पाण्यामध्ये दोनशे ते तीनशे किलो बेण्याची प्रक्रिया होते. दोन क्रेट चांगलं ड्रम घ्या मोस्टच्या चांगल्यापैकी. जर तुमच्या शेतामध्ये पाण्याचा हौद असेल तर त्याच्यात करा, त्याला सील करा, त्याच्यात पाणी करा, बेणं त्याच्यात डुबवा, क्रेट डुबवा, दहा ते दहा एक मिनिटं तो थांबवून ठेवा, नंतर काढा आणि सावलीत ठेवा. आणि नंतर बेणं सुकल्यानंतर, सावलीत ठेवल्यानंतर बेणं सुकतं. गंजी करू नका, थोडासा बारीक पसर करा पातळ, आणि सुकल्यानंतर मग बेण्याची साठवणूक तुम्हाला तिथे करायला पाहिजे. हे झालं आजचं बेण्यासंबंधीचं सगळं निश्चित नियोजन. याच्यामध्ये सांगण्यासारखं एकच आहे की यावेळेस जी आधुनिक पद्धत आहे बेणं साठवण्याची, ती आधुनिक पद्धत एवढी चांगली आहे, पण ती कुठे वापरल्या जाते? जिथे चांगली शेती केल्या जाते अशा ठिकाणी हळदीच्या बेण्याची आधुनिक बेणं साठवण्याची पद्धत तिथे ती अवलंबली जाते. तर त्याच्या पद्धतीमध्ये काय आहे, ते काय करतात, जमिनीमध्ये एक चांगला एक तीन चार फूट खड्डा करतात, तो खड्डा सुद्धा चांगला लिपून घेतात, खाली पण बेसला रेती वगैरे वाळू वगैरे टाकून त्याच्यात बेणं टाकतात आणि ते बेणं मातीने लिपून झाकून घेतात. फक्त हवा जाण्याकरता साईडनी जे लिपल्यानंतर साईडनी पाईप टाकले जातात आणि पाईप टाकले की त्याच्यामध्ये हवा गेली पाहिजे, तर त्या पाईपाचा तिथे उपयोग तो केला जातो. म्हणून अद्रक आणि हळदचं बेणं काढताना सुद्धा तुम्ही काळजी घ्या. बेणं काढताना एवढ्या श्रूड रीतीने बेणं काढलं जातं, अक्षरशः कुदळीनी पावड्यानी लोक बेणं काढलं जातं. त्याच्यामध्ये काही अद्रक, काही बेण्याला, काही त्या कंदाला इजा पोचतात आणि ते आपण तसेच येतो आणि तसंच काही ठिकाणी साठवलं जातं. बऱ्याचशा ठिकाणी अद्रकीचं बेणं किंवा हळदीचं बेणं स्वच्छ सुद्धा शेतकरी करत नाही, पण ते करणं गरजेचं आहे. याच्यासाठी बेणं जर तुम्हाला चांगलं काढायचं असेल तर परत एक पद्धत अशी आहे, जर तुमच्याकडे ट्रॅक्टर असतील आणि कल्टिवेटर असेल, त्याला पास जर असेल, पास, ती जर तुम्ही बेडवरच्या बाजूला लावली आणि तुम्ही त्यांनी जर ते काढलं तर बेणं तुमचं एकदम सुव्यवस्थित निघू शकतं. हे मी काढणारे शेतकरी सुद्धा माझ्याजवळ आहेत, त्यांनी बेणं काढताना ते असेच काढतात. फक्त अद्रकामध्ये त्रास होतो, कारण अद्रकाचं पाणी हे लवकर तोडत नाही म्हणून. तरी पण अद्रकाचं मी सगळ्यांना सांगतो की जर तुम्हाला ज्यावेळेस अद्रकाचं काढायचं असेल बेण्याकरता, विक्री करता वेगळा घ्या, बेण्याकरता काढायचं असेल तर ते एक दहा दिवसाचा पाण्याचा गॅप द्या, नंतर काढा. याच ट्रॅक्टरच्या पाशीच्या साहाय्याने काढा, तुमचं बेणं खूप चांगलं निघेल. असं जर तुम्ही केलं तर निश्चित बेणं चांगलं निघेल. सांगितल्याप्रमाणे जर साठवणूक केली, ट्रीटमेंट जर केली तर निश्चितच बेणं सडणार नाही आणि बेणं पुढच्या वेळेसाठी तुम्हाला चांगलं राहील. या प्रकारे जर आपण केलं तर बरं राहील. एकच प्रश्न आलेला आहे, हळद लागवड संपूर्ण नियोजन या व्हिडिओ ही विनंती, धन्यवाद. या विषयावरती आपण व्हिडिओ हळद लागवडीवरती सीझन मध्ये मे च्या शेवटी आपण तुम्हाला हळद अद्रकीचं पूर्ण संपूर्ण व्यवस्थापन देऊ. त्या व्यवस्थापनामध्ये जर तुम्ही हळद आणि अद्रक केली तर निश्चितच तुम्हाला मी हमी देऊ शकतो की चांगलं उत्पन्न घेणार. उत्पन्न घेणं आपलं काम आहे, मार्केट आपल्या हातात नाही आहे. मार्केट जवळ जसं चांगलं होईल तसं मार्केट तुम्हाला मिळेल, काही प्रश्न नाही. आज हळद आणि अद्रकीला दोन्ही याला खूप चांगलं मार्केट आहे आणि चांगल्यापैकी शेतकरी आपला त्याच्यामध्ये पैसा मिळवत आहे. शेतकऱ्यांना पैसा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना पैसा मिळाला तर त्याला परत उभारी येते आणि तर परत तो शेतीच्या चांगल्या मार्गावर लागतो. धन्यवाद, नमस्कार. वीस मिनिटं.
वीस मिनिट.